नमस्कार सर. तर आजचा प्रश्न माझा थोडा वेगळा आहे. फिल्म किंवा वेब सीरीज आणि आजच्या ह्या इंटरनेटच्या युगामध्ये पोर्नोग्राफीसारखे बरेचसे यूथ ह्या गोष्टी बघत असतो. तर ह्या गोष्टीचा काही परिणाम किंवा काही कमजोरी किंवा याचा लाँग टर्म काही परिणाम हा जाणवू शकतो का किंवा जाणवेल का? ॲज अ Sexologist तुम्हाला काय वाटतं?
चांगला प्रश्न आहे. कारण की बघा, कोणतीही गोष्ट तुम्ही जर अतिशयोक्ती करत असाल
हं.
तर that can give you side effect. पण आता असं आहे की पोर्नोग्राफी किती बघणं, कोणत्या वयामध्ये बघणं, कशासाठी आपण बघतो आहे, त्याला पण महत्त्व असतं. जर तुम्हाला त्याचं ॲडिक्शनच असेल आणि त्याच्यामुळं तुम्हाला तुम्हाला ज्या पोर्नोग्राफीच्या हिरोईन आहेत किंवा त्यांची सेक लॉंग सेक्शुअल ॲक्ट आहे, हे बघून तुम्हाला कुठे ना कुठं तुम्ही तुमच्या लैंगिक आयुष्याबद्दल किंवा तुमच्या पार्टनरबरोबर त्यांना जर कंपेअर करत असाल आणि जर तुम्ही त्या कंपेअर करताना जर तुम्ही कुठेही कुठे अनसॅटिस्फाईड राहत असाल, तर कुठे ना कुठे तुम्ही अँक्झायटी आणि डिप्रेशनमध्ये जाऊ शकता. पोर्नोग्राफी बघणं, सॉफ्ट पोर्नोग्राफी बघणं हे मी ॲज अ डॉक्टर प्रमोट करू शकतो. कारण की आज खेड्यामध्ये आपल्या आपल्या विलेजेसमध्ये ऐंशी टक्के लोक राहतात. त्यांना इलिटरसीमुळं त्यांना कसं सेक्शुअल ॲक्ट करायची, पूर्ण नेकेड होऊन करायची का नाही करायची, हायजीन कसं मेंटेन करायचं, कोणत्या कोणत्या वेगवेगळ्या पोझिशन असतात, कोणत्या कोणत्या वेगवेगळ्या पोझिशनमध्ये आपण करू शकतो, दोघ म्हणजे डिपेंड्स ऑन दोघांची हेल्थ कंपेअर करून, अशा ज्या काही गोष्टी असतात या त्या पोर्नोग्राफीमधून चांगला भाग तो जर त्यांनी एक्स्ट्रॅक्ट केला तर त्याला चांगलं सेक्स एज्युकेशन म्हणू शकतो आपण किंवा त्याला सेक्शुअल नॉलेज पण मिळू शकतं. पण याच्या विरुद्ध ते न करता जर तुम्ही त्यांचे म्हणजे कटकट केलेले शॉट असतात आणि ते लॉंग ड्युरेशनला दाखवतात, अर्धा तास पाऊण तास, तसं तुम्ही जर सेक्स स्वतःच्या लाईफमध्ये जर तुम्ही कंपेअर करत असाल तर कुठे ना कुठं तुमचं पाच दहा मिनिटं इंटरकोर्स चालत असेल तरी तुम्हाला असं वाटतं की माझं Shigrapatan होत आहे, तरी तुम्ही माझ्याकडे येता. हे कंपेअर करणं चुकीचं आहे. त्याच्यानंतर त्यांचे सायझेस, त्यांचे हेल्थ, त्यांच्या बॉडी, त्यांचे म्हणजे डेडिकेशन याचं कंपेअर न करता तुम्ही तुमच्या शरीरावर लक्ष न देता, तुम्ही पत्नीच्या शरीराकडे लक्ष देत नाही, तुमच्या शरीराकडे लक्ष देत नाही, तुम्ही तुमच्या फिजिककडे लक्ष देत नाही आणि तुम्हाला ॲक्ट तर तुम्हाला हिरोसारखी पाहिजे, तर तसं ॲक्च्युअल लाईफमध्ये होत नाही. तुम्हाला खरोखर पोर्नोग्राफीचा हिरो म्हणा किंवा पिक्चरचा हिरो जर बनायचं असेल तर त्यांचं जे डेडिकेशन असतं, त्यांचं जे हेल्थसाठी ज्यांचं म्हणजे एक्सरसाइज वगैरे असते, त्यांचं खाणं-पिणं असतं, ते जर तुम्ही तुमच्या रिअल लाईफमध्ये जर तुम्ही अवलंबून घेतलं तर मला वाटतं की तुमचं सेक्शुअल लाईफ चांगलं होऊ शकतं.
पण रील लाईफ आणि रिअल लाईफ याच्यामध्ये डिफरन्स आहे. पण ते कंपेअर करून चालणार नाही. काही गोष्टी त्याच्यातून आपण चांगल्या शिकू शकतो आणि काही वाईट गोष्टी आपण त्याच्यातून टाळू शकतो, की जसं की पोर्नोग्राफीमध्ये खूप केव्हा-केव्हा टू सम, थ्री सम, फोर सम दाखवतात. हे विचित्र प्रकार आहे. हे आपल्या संस्कृतीमध्ये कुठेही मोडत नाही आणि हे दा बघायला पण नाही पाहिजे. इव्हन आपल्या पार्टनरला दाखवायला नाही पाहिजे. पण सॉफ्ट पोर्नोग्राफी जर तुम्ही तुमच्या पार्टनरला दाखवत असाल आणि तिचं पण नॉलेज आणि इंटरेस्ट वाढत असेल, तिला पण त्याच्यामुळं ऑर्गॅझम मिळत असेल किंवा तिचं इन्व्हॉल्वमेंट करण्यासाठी जर तुम्ही सॉफ्ट पोर्नोग्राफीचा जर उपयोग करून घेत असाल तुमच्या लाईफमध्ये, तुमच्या इंटिमेट लाईफमध्ये, तर that can be a therapy. But कोणत्या पद्धतीने तुम्ही बघता, कोणत्या पद्धतीने तुम्ही त्याला म्हणजे तुम्ही तुमच्या लाईफमध्ये यूज करून घेता, इथं हे खूप महत्त्वाचं आहे.